यांच्या वतीने वस्ताद पैलवान कुस्ती आपण आपल्या हस्ते लावावे.
जोड पाहिजे, इनाम गाव ठरवलं, पंच ठरवते.
सुभाष जयसिंग अडके यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. त्यांनी मैदानात उपलब्ध राहायचं.
एक मिनिट. रवींद्र शिंदे त्या सॉरी रवींद्र देशमुख त्या ठिकाणी पैलवान फिरवताय. जोड पाहिजे त्या पोराला. आमच्याकडे गावाने चिठ्ठी दिल्यावर आम्ही तसंच चिठ्ठी पैसे तसंच जाऊ की निघून कुठं तरी. हा बारका इनाम आहे ह्या गावाला विनोदानी म्हणलो.
आज संध्याकाळी सर्व प्रेक्षकांना विनंती करण्यात येत आहे, ग्रामपंचायत सांगवी भैरवनाथ यात्रा कमिटी यांच्या वतीने सायंकाळी साडेसात वाजता वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर हा आपल्या मनोरंजनासाठी सादर करण्यात येत आहे.
ठीक आहे.
सर्व प्रेक्षकांनी त्याचा लाभ घ्यावा.
चार हजार रुपयाला पैलवान फिरतोय, जोड पाहिजे. बारक दिसतंय म्हणून आडवं याचा कार्यक्रम करल ते.
सुरेश लक्ष्मण देशमुख
इनाम रुपये चार हजाराला पैलवान फिरतोय, जोड पाहिजे त्याला.
वड
सुरेश लक्ष्मण देशमुख यांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात
अरे आत वडतोय की तो काय तिकडे बघतोय? हा पंचाचं धर पाय आणि वड.
इनाम रुपये चार हजार रुपये पैलवान फिरतोय.
श्री विजय विठ्ठल तावरे यांच्याकडून यात्रा कमिटीसाठी कुस्ती मैदानासाठी एक हजार रुपये बक्षीस उपलब्ध झाले. त्यांचे यात्रा कमिटी सरसे सरसे स्वागत.
हो, इनाम रुपये चार हजार रुपयाला पैलवान फिरतोय. पंच रवींद्र देशमुखच्या हाताला तो पैलवान आहे. इनाम रुपये चार हजार रुपये. पैलवान कुस्त्या राहतील. आणि पैलवान सागरजी तावरे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक प्राध्यापक अजित कदम सर माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद सागरजी.
पुतळा लातूर रमेश तावरे यांना विनंती, आपण मैदानात येथे आपल्या शुभ हस्ते
मंडळी मुकी असते आणि मुकी कुस्ती बोलकी करण्यासाठी निवेदक असतात. समोर जे घडतंय ते समोर घडणारं जे दृश्य आहे ते आठवावं लागतं. ऐका, आठवलेलं नटवावं लागतं, नटवलेलं पटवून द्यावं लागतं आणि ते पटवलेलं तुमच्या पुढे पुन्हा ते वटवावं लागतं. त्याचं नाव निवेदन आहे आणि त्याच्यासाठी निवेदन असतं. ही मुकी.
कुस्ती बोलकी करण्यासाठी निवेदन आहे.
ग्रामपंचायत तंटामुक्त अध्यक्ष सांगवी यांच्या हस्ते सदर विजयी पैलवानांना शंभर रुपये बक्षीस. श्रीयानांना तावरे आणि नंदू नगरे यांच्याकडून शंभर शंभर रुपये विजयी पैलवानांना बक्षीस.
इनाम रुपये किती केलाय?
वेदांत पवार राजोट तावरे यांच्या वतीने शंभर रुपये बक्षीस.
रवी भाऊ, त्याला त्याला उठणारच नाही. तो कार्यकर्ताच तसा आहे. दुधारी तलवार आहे ती, दुधारी तलवार. अर्जुनवीर पुरस्कार विजेता तात्या पवार या ठिकाणी.
बाबासाहेब रावसाहेब तावरे उद्योजक यांच्याकडून शंभर रुपयाचे बक्षीस सदर विजयी पैलवानांना. दादा पाटील तावरे यांच्याकडून विजयी पैलवानांना शंभर रुपये बक्षीस.
बाळासाहेब पाटील यांच्याकडून शंभर रुपये विजय पैलवानसाठी, सांगवीच्या पैलवानसाठी. एक मिनिट,
सागर तावरे यांचा ग्रामपंचायतच्या हस्ते यात्रा कमिटी यांच्या हस्ते सहर्ष सत्कार करत आहे.
एक एक मिनिट थांबा. हा,
सागर तावरे, पैलवान सागर तावरे.
स्वप्नील साळवे फोंड शिरस.
मारुती सीताराम तावरे यांच्या स्मरणार्थ
हा, एक मिनिट, सन्मान होऊ द्या. एवढा एवढा सन्मान होऊ द्या.
मारुती सीताराम तावरे यांच्या शुभ हस्ते सदरची कुस्ती लावण्यात येत आहे.